आनंद होतोय की जुलैमध्ये मला दोन वर्ष पूर्ण होतात या फॅमिलीला जॉईन होऊन.
Wow, so nice, so nice. दोन वर्ष आपल्याला पूर्ण होत आहेत जुलैमध्ये.
हो.
आपले वेलनेस कोच कोण आहेत, कोणामुळे आपण ही फॅमिली जॉईन केलीत मॅम?
अ, माझे ग्रेट कोच सुरेखा अ, चव्हाण मॅडम आणि संतोष चव्हाण सर, मोहन दहिफळे सर आणि कविता मॅडम.
खूप छान टीम आहे आपणासोबत शुअरली. मॅडम, बाय बॅकग्राऊंड आपण काय काम करताय किंवा आपलं काय डेलीचं काय रुटीन असतं, काय शेड्यूल, काय by profession?
a,
Ji.
By professional me civil engineer आहे. जगातील अ, श्रीमंत महामंडळ गणल्या जाणाऱ्या सिडकोमध्ये असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून पंधरा वर्षापासून जॉब करते.
हो, टू नाईस. आपण इतक्या छान पदावरती काम करत आहात. स्वतः सिव्हिल इंजिनियर असणारी एक महिला आज आम्हाला सगळ्यांसोबत वर्कआउट गाईड करते आहे. अ, जसं असं काही वाटत होतं एखादं स्पोर्ट वुमन आहे कोणी किंवा कोणीतरी ऍथलेट आहे आणि ती आम्हाला गाईड करते आहे. मॅडम, आपण ऑलरेडी प्रोफेशन मध्ये आहात, जॉब करत आहात सिडकोमध्ये. मॅडम, काय रिझन होतं आपण या- आपल्याला या फॅमिलीला जॉईन करण्याचं?
हो. तर अ, मला थायरॉइडचा खूप त्रास होता आणि बॉडीमध्ये खूप एक्सेस हीट होती सर. थायरॉइड माझा एटीन पर्यंत होता. पण नंतर तो मेडिसिनमुळे सिक्स्टीन, फिफ्टीन, इलेव्हन होत गेला.
हो.
पण मी जेव्हा ही फॅमिली जॉईन केली त्यानंतर पहिल्या सहा महिन्यामध्येच माझा थायरॉइड रेंजमध्ये आला आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने माझ्या थायरॉइडच्या सर्व मेडिसिन्स बंद झालेल्या आहेत.
वा, टू ग्रेट. खूप छान अचिव्हमेंट आहे मॅडम. आपण थायरॉइडच्या गोळ्यांची मात्रा हळूहळू कमी करत करत पूर्ण बंद केली आहे असं सांगता डॉक्टरांच्या सल्ल्याने.
पूर्ण बंद झालेली आहे. हो हो, डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद.
खूप छान, very very nice, congratulation ma'am. Madam, मग थायरॉइडचा तर आपण यावरती छान विजय मिळवलात, पण थायरॉइड मग आपलं काही वजन वाढलं होतं का?
हं. अ, हो सर, मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा माझं एटी सिक्स होतं वेट.
अच्छा.
आणि अ, जसा थायरॉइड माझा कमी झाला तेव्हा पहिल्या सहा महिन्यातच माझा ट्वेल्व केजीचा फॅट लॉस झाला.
वा, खूप छान, खूप छान. नक्की, कारण आपल्याला वेट थायरॉइड मध्ये नक्की वाढताना तेही आपण कमी केलेलं आहे. पण मॅडम, इतका पण थायरॉइडची गोळी बंद आणि टेन केजीचा जवळपास फॅट लॉस केलात आपण, मग हे सगळं प्रॉपर करण्यासाठी आपण काय नेमकं केलं?
हो. अ, मी सुरेखा मॅडमनी जसं मला सांगितलं तसं, कारण आधी मी सॅलड वगैरे खात नव्हते, फ्रुट्स पण खात नव्हते जास्त काही. मग त्यामुळे अ, माझ्या लाईफस्टाईलमध्ये जे चेंजेस झाले अ, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला त्याच्यामध्ये.
हा हा. जी.
म्हणजे मी त्यामध्ये सॅलड खायला शिकले, ब्रेकफास्टमध्ये स्प्राउट्स आणि फ्रुट्स खायला शिकले. नाहीतर आधी चहा बिस्किटच असायचा ब्रेकफास्ट.
आणि <chuckles>
Yes, yes. <chuckles> अगदी खरं आहे.
आणि वेळ नाहीये म्हणून हो, वेळ नाहीये मग चला ते ईझी आहे. चहा बिस्किट पटकन होतं, ते होतं.
बरं. येस.
आणि वॉकला पण जायचो गार्डनमध्ये अ, चार पाच किलोमीटर चालून जायचो. पण येतानाच ब्रेकफास्ट काही ना काही घेऊन यायचो तेव्हा. आणि <chuckles>
अगदी खरं आहे. Yes, yes. कारण वर्षानुवर्षे आपण अ, चालणारी लोकं बघतो. कारण आपण अ, एखादी पनीर असू दे किंवा चिकन मोमोज असू दे किंवा एखादी राईस प्लेट अशी असू दे ज्याच्यामध्ये जास्त कॅलरीज आहेत आणि ती एक प्लेट खाल्ली तरी आपल्याला ज्या मिळणाऱ्या कॅलरीज आहेत त्या आपण सकाळच्या वॉकवरती बर्न नाही करू शकत आणि ते सगळं फॅटमध्ये आपल्याला साचून राहतं. पण अ, आपल्याला नक्की या कॉलवरती आल्यानंतर खूप छान फायदा झालेला आहे मॅडम. अ, मॅडम आपलं अ, दिवसभराचं रुटीन काय असतं? आपण कसा वेळ देता?
अ, सर अ, आम्ही सुरुवातीला अ, साडेपाचच्या बॅचला जॉइन असायचो. पण जसं अ, संतोष सर आणि मोहन सरांनी आपली सिक्स सिक्स ओ क्लॉकची बॅच चालू केली तेव्हापासून जसं म्हणजे वेळ भेटेल तसं त्या बॅचला जॉइन होतोय.
हं.
सहा ते स- साडेसात पर्यंत असतं ते. आणि त्यानंतर मग सगळं आवरून नऊ वाजता निघावं लागतं ऑफिस.
येस, येस. अगदी खरं आहे. आपल्याला ऑफिसला जावं लागतं. मॅडम, आपण दोन वर्षामध्ये इतका छान स्वतःमध्ये बदल केला, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण कसं आहे?
हो. म्हणजे घरामध्ये म्हणाल तर मुलींचं बाहेरचं खाणं बरचसं कमी झालेलं आहे.
जी.
आणि अ, म्हणजे मुली सुद्धा आता म्हणतात, "हे मम्मा खात नाही, मग आपण पण नाही खायला पाहिजे."
<chuckles> अगदी खरं आहे.
खूप दिवस झाले आठवतही नाही वडापाव कधी खाल्लेला आहे. आणि अ, म्हणजे सगळे हेल्दी हॅबिट्स ज्या आहेत त्या सर्व अ, लागून गेलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे मॅक्सिमम टाईम घरातला चहा बंद झालेला.
अगदी खरं आहे मॅडम. खूप छान गोष्ट.
क्वचित म्हणजे घरातले पण घेतात.
जी, जी, जी. आपली मुलं आपल्याला फॉलो करत असतात, कारण आपल्याला वेगळे संस्कार करण्याची गरज नसते मुलांना.
हो.
ती मुलं आपल्याला ऑब्झर्व्ह करत असतात घरामध्ये आणि तेच बरोबर त्या पद्धतीने ते रुटीन फॉलो करत असतात. खूप छान मॅडम, छान वाटतंय आपणासोबत गप्पा करताना. मॅडम, आम्ही असं ऐकलं आहे की आपले आई-बाबा वृद्ध आहेत, अ, जवळपास सेव्हन्टी फाईव्ह प्लस एज असताना सुद्धा त्या दोघांना आपण अ, या कॉलवरती जॉईन केलेलं आहात.
हं.
काय सांगाल त्याबद्दल?
हो सर. अ, पप्पांचं एका डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्यांना दुसऱ्या डोळ्याला त्रास होत होता.
हां.
मग त्यांना आपण अ, जी आपली डोळ्यासाठीची टॅबलेट आहे ना, ती चालू केलेली होती.
बरं.
तर त्यांना पहिल्या अ, तीन चार दिवसामध्येच त्या गोळीचा इफेक्ट जाणवायला लागला. आणि जे डोळ्यातून पाणी यायचं, डोळे लाल व्हायचे, इन्फेक्शन जे जाणवत होतं ना, ते लगेच कमी झालं त्यांचं.
वाह! अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
आणि आईचं पण आईचे गुडघे खूप दुखतात आणि हाताला अ, म्हणजे तिला अ, हे झालं वेन्स ब्लॉक झालेले आहेत. त्यामुळे हात एक हात तिला अ, म्हणजे जास्त लिफ्ट करता येत नाही आता.
हं, हं. हं, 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 हं.
मग त्यासाठी आई पण जॉइन झालेली आहे.
छान मॅडम. अ, आई-बाबा आपले आहार घेत आहेत का?
अ, आई अ, डेली घेते. प पप्पांचं कसं थोडंसं आता हे अ, लग्न कार्य वगैरे हे होते बाहेर, त्यामुळे थोडं मिस झालेलं आहे ते.
अगदी येस. जी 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 बाहेरच. पण पण मॅडम नक्की मुलगी असावी तर आपल्यासारखीच असावी प्रत्येक बापाला, कारण ती या वयामध्ये आपली इतकी छान काळजी घेणारी मुलगी आहे, करिअर ओरिएंटेड असणारी एक इंजिनियर असणारी मुलगी स्वतःचं घर कुटुंब सांभाळत, आपला जॉब सांभाळत, आई वडिलांची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेते.
हो.
अ, आपल्याला खरंच सॅल्यूट आहे मॅडम. खूप छान वाटतंय आपल्यासोबत गप्पा मारून.
अच्छा.
मॅडम, किती पर्सेंट वर्कआउट आणि तुमचा डाएट प्लॅन किंवा तुमचं आहार काम करतो, काय सांगाल?
तर अ, सर वर्कआउट तर अ, रोज करायलाच पाहिजे. एक तास स्वतःसाठी द्यायलाच पाहिजे रोज एक तास. पण अ, त्यासोबत डाएट पण फॉलो व्हायला पाहिजे.
जी.
जसं आपले कोच सांगतात तसं, की अ, रोज आपण सकाळी संतुलित आहार घ्यायचा आहे, सॅलड खायचंय, स्प्राउट्स खायचे आहेत आणि जेवणामध्ये चपाती, भात अ, बाजूला ठेवून आपण अ, भाकरी खायची आहे.
हम्म. जी.
अर्ध ताट आपलं अ, हे असलं कार्ब्स असलं पाहिजे आणि अर्ध आपलं प्रोटीन्स किंवा अ, फायबर्स असले पाहिजेत.
येस, अगदी खरं. अगदी खरं आहे. वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के आपला तो सकस संतुलित आहार काम करतो.
तर एक ऐंशी टक्के आहार असला पाहिजे. हो.
मॅडम, आपण प्रॉपर फक्त वर्कआउट करून भागणार नाही, तर आपल्याला आपल्या शरीराला आवश्यक असणारं न्यूट्रिशन्स किती मॅटर करतं, काय सांगाल?
हो.
किती गरजेचं आहे असं वाटतं?
अ, सर मी तर जेव्हापासून जॉइन झाले, तर अ, पहिल्या पंधरा दिवसानंतर मी लगेच अ, फॉर्म्युला टू पण चालू केला होता आणि त्याचा फरक मला म्हणजे पहिल्या सहा महिन्यात जो माझा थायरॉईड अ, पूर्णपणे निघून गेला ना, त्यामुळे मी तर म्हणेल की अ, हंड्रेड पर्सेंट सकस संतुलित आहार अ, फॉलो करायला पाहिजे.
जी. नक्की नक्की मॅडम, खूप छान अ- अनुभव आहे. मॅडम, जे लोक अगदी नवीन जॉईन झालेले आहेत किंवा कित्येक साऱ्या महिला आहेत, अ, त्या अ, स्वतःला हाईड करून वर्कआउट करत आहेत, कॅमेरे ऑन न करता वर्कआउट करत आहेत, अशा लोकांना आपण काय संदेश द्याल?
हं. नाही, कॅमेरे चालू ठेवूनच वर्कआउट करायला पाहिजे सर. कारण कसं आहे, आपण कॅमेरा ऑफ असला ना, तर आपण मूव्हमेंट्स तेवढ्या अ, एनर्जेटिक नाही करत.
जी.
आपल्याला कोणीतरी बघतंय म्हटल्यानंतर आपण खूप व्यवस्थित ते फॉलो करतो आणि काही चुकलं तर लगेच आपल्याला अ, आपले कोच सांगतायत.
येस.
तर अ, कॅमेरा चालू ठेवूनच करायला पाहिजे वर्कआउट.
नाही. येस, खूप छान मॅम. आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये आपण तर मूव्ह केलेलंच होतं, पण हेल्दी मूव्ह जो असतो तो आपण या दोन वर्षामध्ये खूप छान केलेला आहे. अख्ख्या कुटुंबाला आपण आरोग्य देत आहात. असं समाजामध्ये हे सोशल वर्क घेऊन आपण जायचं आहे. येस, आपल्या ऑफिसमध्ये लोक असतील किंवा आपले स्नेहीच असतील, या सर्वांना आपण याबाबत माहिती देत चला आणि नक्की आरोग्य देण्याचं काम करणार आहात मॅडम.